नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता शेती मित्र या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमध्ये यंदाच्या वर्षी शंभर टक्के घटना सोयाबीनची पेरणी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की यंदाच्या वर्षी आता अमेरिकेत सोयाबीनची पेरणी ही शंभर टक्के घटना. मग यंदाच्या वर्षी अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता का निर्माण झाली, याचा आंतरराष्ट्रीय सोयाबीन दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होणार व याला जोडूनच याचा देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ज्याचा भविष्यात सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम होऊ शकतो की अमेरिकेमध्ये यंदाच्या वर्षी आता शंभर टक्के घटणार सोयाबीनची पेरणी. मग अमेरिकेमध्ये यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी घटण्याची शक्यता का निर्माण झाली, याचा सुरुवातीला आंतरराष्ट्रीय सोयाबीनच्या दरावरती व त्यानंतर देशातील सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, चला या प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना हे माहिती असेल की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. एवढंच नाही तर भारताचं आणि अमेरिकेचं सोयाबीन बाबतीत एक वेगळं रिलेशन आहे. त्याच्यामुळे अमेरिकेत घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा देशातील सोयाबीनच्या दरावरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो. यामागचं कारण म्हणजे अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही जवळपास मे महिन्यात सुरू होते व भारतामध्ये सोयाबीनची पेरणी ही जून महिन्यात सुरू होते. अमेरिकेमधलं सोयाबीन जे आहे ते आपल्याला सप्टेंबर महिन्याच्या पंधरा तारखेनंतर बाजारात येताना दिसतंय, तर देशातील सोयाबीन हे पंधरा ऑक्टोबरपासून मोठ्या प्रमाणात बाजारात यायला सुरू होते.
याचा अर्थ काय की भारत आणि अमेरिका या दोन्ही देशांची पेरणी व काढणी ही जवळपास एकाच वेळी येते, दोन तीन आठवड्याचा जर फरक सोडला तर. अशा परिस्थितीमध्ये मग अमेरिकेमध्ये सोयाबीन पेरणीचं क्षेत्र कमी होणं ही देशातील सोयाबीनच्या दरामध्ये खूप मोठ्या तेजीचे संकेत आहेत. पण हे जाणून घेणं गरजेचं आहे की अमेरिकेमध्ये सोयाबीनचं पेरणीचं क्षेत्र का बरं कमी होणार, तर याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की अमेरिकेमधील कास्तकार बांधवाला अगोदरच सोयाबीनची शेती परवडत नव्हती, त्याच्याऐवजी त्यांना गहू शेती व सोबतच असणारी मक्याची शेती याच्यातून मिळणारा निव्वळ नफा सोयाबीनच्या नफ्यापेक्षा चार ते पाच पट अधिक आहे. त्याचबरोबर चीनने ॲग्री कमोडिटीजवरती जो टॅरिफ लावलाय किंवा वाढवलाय त्याच्यामुळं सोयाबीनची निर्यात व्हायला अडचणी भविष्यात निर्माण होऊ शकतात. यामुळे सुद्धा या ठिकाणी अमेरिकेतील कास्तकार बांधव हवालदिल झाले, त्याला सोयाबीनमध्ये भविष्य दिसत नाही आणि याच्यामुळं अमेरिकेतील कास्तकार बांधव शंभर टक्के सोयाबीनची पेरणी यंदाच्या वर्षी कमी करणार. अमेरिकेतील सोयाबीनची पेरणी जर पंधरा ते वीस टक्क्यानं कमी झाली तर दिवाळीनंतर जे देशात सोयाबीन येणार आहे त्या सोयाबीनला शंभर टक्के साडेचार ते पाच हजाराच्या वर दर प्राप्त होऊ शकतो असं जाणकारांचं मत आहे. तर याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात प्रचंड तेजी येऊ शकते. याच्याबद्दल तुमचं मत आहे काय कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतंय व्हिडिओ आवडला असणार, त्यामुळं व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना शेती मित्र या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.